गिरीश कुबेर लिखित, राजहंस प्रकाशन प्रकाशित हा तेल नावाचा इतिहास आहे या पुस्तकाचा हा पुस्तक परिचय. पुस्तकाच्या सुरुवातीच्या पानांमध्ये एक उल्लेख आहे. एप्रिल 2005मध्ये अध्यक्ष जॉर्ज बुश यांनी तेलाच्या वाढत्या किमतीकरता भारत आणि चीनला जबाबदार धरलं आहे. मला आठवतं, मागे कोंडोलिसा राईस नावाच्या एका अमेरिकन डिप्लोमॅटने असेच फूड शॉर्टेजकरता भारत आणि चीनला जबाबदार धरले होते. पुस्तकात दोन भाग आहेत. पहिल्या भागात 17 लेख आहेत, तर दुसऱ्या भागात 7 लेख आहेत. केरोसिन या नावाचा जन्म कसा झाला किंवा स्टँडर्ड ऑइल हे नाव कसं सुचलं अशी रंजक माहिती सुरुवातीच्या पानांमध्ये आहे. त्याचबरोबर कॉर्पोरेट वार्सची माहिती आहे. अल्फ्रेड नोबेलच्या मृत्यूची बातमी वर्तमानपत्रात आली आणि मृत्यूलेखात अल्फ्रेडचा उल्लेख यमाचा दलाल असा करण्यात आला. गंमत म्हणजे हा लेख अल्फ्रेडने वाचला, कारण तो मेलाच नव्हता, बातमी चुकीची होती. त्यातून एक चांगली गोष्ट अशी घडली की अल्फ्रेड नोबेलने आपलं मृत्यूपत्र नव्याने लिहिलं आणि घसघशीत पारितोषिक असलेल्या नोबेल पुरस्काराचा जन्म झाला. अनेक फोटोंनी पुस्तकाचे वाचनमूल्य वाढले आहे. अमेरिकेतील घटना, रशियातील उलथापालथ, चर्चिल यांच्यावरील एक प्रकरण, पहिल्या महायुद्धाचा काळ, पश्चिम आशिया, बहारीन असा अनेक देशांचा खंडांचा उल्लेख आणि त्यातून समोर येणारी रंजक माहिती पुस्तक वाचताना आपल्याला खिळवून ठेवते. अमेरिकेची मक्तेदारी मोडण्याकरता ओपेकची निर्मिती झाली. व्हेनेझुएलाचे तेलमंत्री या ओपेकचे संस्थापक सदस्य होते. आज व्हेनेझुएलाची आर्थिक स्थिती कशी आहे गुगल करून बघायला हवं. ऑपरेशन डेझर्ट स्टॉर्मच्या लेखात एक उल्लेख आहे. प्रतिदिन 60 लाख पिंप या गतीने तेलाचा धूर होत होता, कारण 600 मोठ्या तेलविहिरींना आगी लावल्या गेल्या होत्या. हे वाचताना मला उगीचच दिवाळीत उडणाऱ्या फटाक्यांची आठवण झाली. असो, तर हे असे रंजक पुस्तक, शेवटच्या पानांमध्ये असलेली आकडेवारी अभ्यासायला छान आहे.